नदिया चले चले रे धारा, नदिया चले चले रे धारा, तुझको चलना होगा, तुझको चलना होगा. 1970, सफर चित्रपटातलं मन्नाडेंनी गायलेलं गाणं, कल्याणजी आनंदजी यांचं संगीत. नदिया चले रे धारा तुझको चलना होगा, चंदा चले रे चले तारा तुझको चलना होगा, असं काहीसं गीत आणि जीवनाची थोडीफार फिलॉसॉफी सांगणारं हे गीत. पुढच्या कडव्यांमध्ये माणूस जर थांबला तरी पण हा रस्ता आहे ना, तो असा चालत राहतो, असं काहीसं सांगणारं. आता हे नदिया चले चले रे धारा याच्यापासून मी सुरुवात केलेला हा व्हिडिओ मित्रांनो, पुण्यामध्ये अतिशय काळजीचं कारण बनलेलं जलप्रदूषण. मध्यंतरी मी पवनेच्या पात्राच्या कडेला जाऊन त्या पात्रामध्ये कशा पद्धतीने फेसाळलेलं पाणी येतं आहे याच्याबाबत एक व्हिडिओ केला होता. अर्थात पर्यावरणविषयक काम करणाऱ्या माझ्या काही मित्रांनासुद्धा मी या टिप्स त्यावेळेस दिल्या होत्या, ती लिंक पण पाठवली होती. तथापि आत्ता अलीकडच्या काळात म्हणजेच गेल्या 15 ते 20 दिवसात हे प्रदूषण वाढल्याच्या बाबत अनेक बातम्या येऊ लागल्यात. त्यातल्या त्यात मन माझं खिन्न झालं की मैला मिश्रित पाणी या मुळेच्या पात्रात, मुळा नदी, मुळा आणि मुठा याच्यावरती अनेक ठिकाणी पूल बांधलेलं शहर म्हणजे पुणे. म्हणजे इतके पूल झालेले आहेत की पुणेच्या ऐवजी पुले शहर असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. 4-5 नद्या आहेत पुण्याच्या आसपास. पुण्यात मुळा आहे, मुठा आहे, मुळा मुठेचं पात्र एकत्र येणारा तो एक प्रवाह आहे, पवना आहे. थोडंसं पुढं गेल्यानंतर आपल्याला एके ठिकाणी भीमेचं पात्र, इंद्रायणीचं पात्र असे पण काही पाणवठे दिसतात. 4-5 नद्यांनी वेढलेलं हे पुणे शहर, शहरातनं मुळे मुठेचा प्रवाह गेलेला. आणि आत्ता बातमी येते ती 8-15 दिवसापूर्वीची सांगतोय मी ते. पिंपळे निलख, कसपटे चौक याच्या आसपास जे काही मुळेचं पात्र आहे, मुळा नदीच्या पात्रामध्ये कोणतीही प्रक्रिया न केलेलं मैला मिश्रित पाणी या मुळा नदीच्या पात्रात मिसळू लागलेलं आहे. म्हणून तिथली सांगवीच्या आसपासची जनता प्रचंड हवालदिल झाली आहे. आणि साहजिक आहे हो, मानवी आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे.
म्हणजे आपल्याकडं सीवेज ट्रीटमेंट प्लांट्स हे जितक्या जलद गतीने त्याच्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन्स करून बांधायला पाहिजेत, तो जो काही एक वेग आहे या बांधकामाचा, तो अतिशय कमी वेगात चाललेलं काम आहे. आणि त्याचाच हा परिणाम आहे की कोणतीही ट्रीटमेंट न केलेलं ड्रेनेजमधून वाहणारं जे काही मानवी मैलामिश्रित पाणी आहे ते डायरेक्ट या मुळा नदीच्या प्रवाहात मिक्स होतं आहे आणि त्या पाण्यावरती काळसर असा मैलामिश्रित पाण्यानंतर पाण्यात मिसळल्यावर जो एक प्रकारचा दुर्गंधीयुक्त थर जमा होतो, तसा थर त्या पाण्यावर जमा होऊ लागला आहे. आज आसपासची जनता अशाच मुळा मुठा या प्रवाहांना कुठेतरी अडवून खडकवासलासारखी किंवा अजून काही वरसगावसारखी, पवना डॅम अशी काही धरणं या पुणे शहरासाठी बांधली गेली. पाणी पुरवठा होताना तिथून काही पाणी येतं. जर मैला मिश्रित पाणी हे डायरेक्ट जर अशा पाण्याच्या प्रवाहामध्ये मिसळून जर आसपासच्या लोकांच्या सर्व जनतेच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होत असेल तर ही किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मी व्हिडिओची सुरुवात अतिशय सुंदर स्वच्छ नदी दाखवलेलं हे गाणं आहे, सफर चित्रपट 1970चा, मन्नाडे यांच्या मस्त आवाजात कल्याणजी आनंदजी यांच्या संगीताचा साथ चढलेलं हे गाणं, एक अर्थपूर्ण गाणं, पण तो नदी, नदीचं पात्र हे पाहायला खूप आनंद वाटतो. अशी पात्र झाली पाहिजेत नदीची. तसं पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या नद्या गोदावरी, तापी, कृष्णा या सगळ्यात मोठ्या नद्या, भीमा, सीना या पण नद्या काही शहरांना पाणीपुरवठा करतात. म्हणजे मानवी जीवन ही जीवनवाहिनी म्हटलं जातं नदीला. त्या नदीमध्ये ठिकठिकाणी सरकारी लोकांच्या अप्रोक्षसुद्धा काही माणसं आपली ड्रेनेजची पाईपलाईन डायरेक्ट सोडतात. हे जेव्हा जेव्हा पाहतो ना तेव्हा तेव्हा मन उद्विग्न होऊन जातं. आज या सांगवीच्या, पुणे जिल्ह्यातलं हे सांगवी तसं पाहिलं तर एक छोटंसं गाव पण महत्त्वाचं गाव, ज्या ठिकाणी आता खूप मोठी डेव्हलपमेंट झालेली आहे. जुनं सांगवी, नवी सांगवी, करोडोनी तिथंही फ्लॅटचे रेट झालेले आहेत. आता आजकाल म्हणजे पुण्यामध्ये 1 कोटी, 1 कोटीचा flat, it is very common thing nowadays in so many areas. असं म्हटलं तरीही तेच मार्केट चालू आहे. आता मग या सांगवीच्या परिसरात कोटी 1.5 कोटींनी फ्लॅट विकत घेणारी मंडळी, त्यांना जर या मुळेच्या पात्रामध्ये डायरेक्ट मिक्स होणारं मैलामिश्रित पाणी आणि त्याची दुर्गंधी सहन करावी लागत असेल आणि तेच पाणी जर पुढे प्रवाहित होऊन कुठल्या तरी एका गावच्या पाणीपुरवठा योजनेच्या त्या पाणवठ्यामध्ये जर मिक्स होत असेल तर तिथल्या लोकांच्या आरोग्याचं काय, हा मोठा प्रश्न मनात येतो. अतिशय लाजीरवाणी गोष्ट वाटते. 78 वर्ष होऊन गेलेल्या भारत देशामध्ये विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे, या पुणे शहराच्या आसपास अगदी 30-32 किलोमीटरवरच्या या सांगवी शहराच्या आसपास जर अशा घटना घडत असतील, तेही मुळा मुठा आहे, महत्त्वाची नदी पुण्यातनं वाहणारी, त्याच्या पात्रामध्ये जर इतक्या पराकोटीचा निग्लिजन्स ज्याला आपण म्हणतो अशा घटना जर घडत असतील आणि त्याचं जर कारण हे असेल की सीवेज ट्रीटमेंट प्लॅन्ट तयार नाही आहेत किंवा ती प्लॅन्ट्स काम करत नाही आहेत, असा प्लॅन्ट तिथं नाहीच आहे, असं जर काही निदर्शनास येत असेल तर ती तर फार मोठी शोकांतिका आहे. अहो, एक वेळ ना युनिव्हर्सिटीच्या समोरच्या पुलाला उशीर झाला तरी चालेल हो, माणूस ट्रॅफिक जाम सहन करेल, पण त्याचं जीवन हिरावून घेणारी रोगराई जर वाढणार असेल ना, तर मी तर म्हणतो सांगवीमध्ये आधी सीवेज ट्रीटमेंट प्लांट उभा करा. त्या एरियात काम करणाऱ्या राजकारण्यांना नम्र विनंती करतो मी, माजी नगरसेवक म्हणून मिरवणारे, अगदी सत्ताधारी पक्षाचे माझे पदाधिकारी खूप चांगले मित्र आहेत असं म्हणत मिरवणारे काही रिटायर्ड उद्योगपती पण मी पाहिले, त्या सगळ्यांना विनंती करेन मी, अरे कुठेतरी तुमच्या या सांगवीमधून चांगल्या पद्धतीने उठाव करा. उठाव करा म्हणजे तुम्हाला मी कुठलाही क्राईम करायला उद्युक्त करत नाही आहे. कुठेतरी प्रशासनाने गडबड करावी व्यवस्थित, त्यामध्ये वेग घ्यावा त्या कामांनी आणि सीवेज ट्रीटमेंट प्लांट्स ठिकठिकाणी उभे करावेत, याच्यासाठी सगळ्यांनी आता निदर्शनं करण्याची वेळ आली. फक्त ट्रॅफिक जाममध्ये अडकतो म्हणून तुम्ही धडाधड ऑनलाईन एरिया वाईज तुम्ही कंप्लेंट टाकता, पण आज आपल्याच या शहरातल्या जवळ राहणाऱ्या 30-32 किलोमीटर राहणाऱ्या आपल्या भाऊबंधांना आरोग्याचा प्रश्न जेव्हा निर्माण होतोय तेव्हा सगळीकडून या बाबतीत निवेदनं जाणं असं मला वाटतं योग्य होईल. होईल ना योग्य? नक्कीच होईल. त्यामुळं ट्रॅफिक जाम याच्यापेक्षाही हा जलप्रदूषण आणि तसंच कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये खूप मोठी मोठी कामं पुण्यात चालू आहेत. बिल्डिंग तेवढ्याच बांधल्या जात आहेत, तेवढेच रस्त्यांची कामं आहेत, तेवढीच मेट्रोचं काम सुरू आहे.
याच्यामुळं हवेमध्ये मिसळणारे जे डस्ट पार्टिकल्स आहेत याच्यावरती सुद्धा फवारणी सुरू असते. कधी कधी काही काही रस्त्यांमधनं मला दिसतात महानगरपालिकेच्या गाड्या, काही असे त्या गाडीमध्ये अशी काही मशिनरी लावली की हवेमध्ये ते पाण्याचे तुषार सोडतात आणि त्याच्याबरोबर ते धुलीचे कण हवेतून श्वसनमार्गे माणसाच्या त्याच्या श्वासाच्या पूर्ण त्या सिस्टीममध्ये जाण्याच्या आधी रस्त्यावर येऊन खाली स्थिरस्थावर व्हावेत यासाठी ही महानगरपालिका प्रयत्नशील असते. अतिशय वाखाणण्यासारखा हा प्रयत्न आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. तरीही despite of such type of arrangements पुण्यामधलं हवेचं प्रदूषणसुद्धा हाय लेवलला चाललेलं आहे. दिल्ली तर पूर्ण या प्रदूषणाच्या बाबतीत बरबटलेली आहे. दिल्लीतल्या लोकांना अस्थमॅटिक प्रॉब्लेम्स, ब्रॉन्कायटल प्रॉब्लेम्स हे वाढत गेलेले आहेत. अस्थमाचे पेशंट वाढत आहेत. सध्या तर थंडीचा कडाका दिल्लीमध्ये जास्त असतो. या धुक्याच्या दिवसात तो प्रकार खूपच वाढतो आणि तशा पेशंटची संख्या वाढते. तोच प्रकार आज पुणेसुद्धा हळूहळू दिल्लीच्या आसपास पोहोचेल की काय अशी एक भीती निर्माण झाली आहे. त्यामुळं जे काही जलप्रदूषणाच्या बाबतीत जी सिरियस गोष्ट मी ऐकतोय, मुळेच्या पात्रामध्ये मैला मिश्रित पाण्याचा थर, अतिशय घातक गोष्ट. या पुण्यामध्ये, ज्या शहरामध्ये खूप मोठी सुज्ञ मंडळी राहतात असं आजही महाराष्ट्रात बोलबाला आहे, अशा या शहराची जर अशी वाट लागत असेल तर नक्कीच कुठेतरी प्रशासनाने खडबडून जागं होऊन जनतेच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी सक्रिय होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच हा एक छोटासा सोशल अवेअरनेस या कॅटेगरीतला कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलवरचा हा माझा व्हिडिओ, हा माझा एक छोटासा प्रयत्न जास्तीत जास्त जनतेपर्यंत आपण काय केलं पाहिजे हे सांगण्यासाठी केलेला एक छोटासा कलाकाराचा प्रयत्न. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करा. प्रशासनात ज्यातल्या त्यात एन्व्हायरमेंटल सेक्शनमध्ये काम करणारे, कॉर्पोरेशनमध्ये काम करणारे, हितसंबंधीय लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला तरीही मी त्याचं सार्थक झालं असं म्हणेन. आणि प्रशासनास कुठेही तुमच्या गैरकारभारावर बोट ठेवणं हा माझा हेतू नाही आहे. ही गोष्ट घडती आहे ती अतिशय सिरियस आहे आणि प्रत्येकाने आपल्या आजूबाजूच्या जनतेच्या आरोग्याची काळजी घेणं हे त्याचं कर्तव्य आहे. या भावनेतनं मी एक जनतेचा सेवक या नात्यानेच, एक कलाकार, एक सुज्ञ नागरिक या नात्यानेच इतकी नम्र विनंती करतोय की जे कोणी संबंधित खाती असतील त्यांनी खडबडून जागं व्हावं आणि सत्वर या गोष्टीचा इलाज करावा. मुळामुठाचंच पात्र म्हणत नाही आहे मी, तर भारतभरमध्ये पूर्ण आपल्या भारत देशात ज्या ज्या ठिकाणी नद्या वाहत आहेत, मी आत्ता महाराष्ट्रातल्या काही मोठ्या नद्यांची नावं घेतली, तिथे तर खूप मोठा हायदोस सुरू आहे. नर्मदा नदी, तापी नदी, कृष्णा नदी या मोठमोठ्या नद्यांच्या कडेकडेने जिथून ती पात्रं वाहतात त्या कडेने जी वस्ती आहे तिथला माणूस इतका जागरूक आहे असं नाही आहे. सगळीकडे हे धंदे सुरू आहेत. धंदे हा शब्द वापरतो मी मुद्दाम.
मग हे कोणाच्या तरी वरदहस्ताने कुठल्या तरी इंडस्ट्रीचं वेस्ट वॉटर किंवा लोकांचं असं मैलामिश्रित पाणी अशी काही पाईपलाईन चोरून टाकणं आणि ती नदीत सोडणं, हे प्रकार खरं तर ना नागरिकांचं हे कर्तव्य आहे. त्यांना जसं जसं जिथं जिथं असे निदर्शनास येईल तिथं तिथं त्यांनी प्रशासनाला जागरूक करणं गरजेचं आहे. पण हे होताना दिसत नाही आहे. म्हणून नागरिकांनासुद्धा नम्र विनंती करतो मी हात जोडून, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जर नदीपात्राच्या आसपास कुठे राहत असाल, तुमच्या गावातून कुठे नदी वाहत असेल आणि असे अपप्रकार होतात असं तुम्हाला जर निदर्शनास आलं तर तिथल्या लोकल प्रशासनाला ही बाब भलेही तुम्ही एखाद्या निनावी पत्राद्वारे त्यांना कळवा, जेणेकरून त्याच्या पुढे तरी तिथल्या जनतेच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होणार नाही. याच अपेक्षेसह आणि याच विनंतीसह या व्हिडिओतून चालतो मित्रांनो. सोशल अवेअरनेसचे असे बरेच व्हिडिओ तुम्हाला या कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर नक्की पाहायला मिळतील. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल.